आज आपण थंडगार मलाईदार घट्टसर अशी लस्सी घरी बनवणार आहोत. मिक्सरच्या जारमध्ये फक्त 5 मिनिटात ही लस्सी घरच्या घरी तयार होते. खूप असा वेळ या रेसिपीला लागत नाही. हे बघा, अतिशय घट्टसर आणि मलाईदार ही लस्सी तयार होते. चला तर मग पटकन रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मी वैशाली तुम्हा सर्वांचे माझ्या KSD Cooking with Fun या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. चला तर मग अशा घट्टसर लस्सीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. लस्सी बनवण्यासाठी मी इथे मिक्सरचा जार घेतलेला आहे. ज्या जारमध्ये आपण ज्यूस वगैरे तयार करतो ते जार लस्सीसाठी वापरायचं असतं. तर मिक्सरच्या जारमध्ये मी इथे अर्धा लिटर दही घेत आहे. दही तुम्ही कुठलंही घेऊ शकता, घरी लावलेलं किंवा बाजारातलं देखील. फक्त दही हे कमी आंबट असावं. दह्यामध्ये आपल्या आवडीनुसार साखर टाकून घ्यावी. मी इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. ही साखर दह्यामध्ये विरघळेपर्यंत अगदी अर्धा एक मिनिट मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. यामुळे साखर तर विरघळतेच, प्लस दही देखील अगदी स्मूथ तयार होऊन येतं. तुम्ही साखरेऐवजी पिठी साखर देखील वापरू शकता. साखर विरघळल्यानंतर यामध्ये 2 चमचे घरच्या दुधावर जी मलाई येते ती घ्यायची आहे. त्यासोबतच थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप, काजू, बदाम, पिस्ता तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते, आणि त्यासोबतच 1 कप दूध. हे सर्व पदार्थ फक्त अर्ध्या मिनिटासाठी मिक्सरमधून फिरवून घ्यायचे, म्हणजेच थोडेच बारीक होतील. लस्सी खाताना तोंडामध्ये थोडी थोडी ती मलाई लागली पाहिजे, म्हणून मी हे सर्व पदार्थ नंतर मिक्सरमध्ये थोड्या वेळासाठी फिरवून घेतलेले आहेत. आता ही तयार झालेली लस्सी एका भांड्यामध्ये काढून घेऊया, कारण दही मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे त्याचा थंडपणा थोडासा कमी झालेला असतो. लस्सी थंडगार बनण्यासाठी मी इथे 4 ते 5 आईस क्यूब टाकत आहे. हे आईस क्यूब तुम्ही स्किप करू शकता, त्याऐवजी 1 ते 1.5 तासासाठी ही लस्सी फ्रीजमध्ये ठेवावी. पण तुम्हाला लगेच ही लस्सी जर सर्व करायची असेल तर त्यामध्ये तुम्ही आईस क्यूब घेऊ शकता. चमच्याने व्यवस्थित हे आईस क्यूब आणि लस्सी परत एकदा मिक्स करून घ्यावी, म्हणजे लस्सी थंडगार अशी तयार होईल. तयार झालेल्या लस्सीमध्ये आणखी थोडेसे ड्रायफ्रूट्स मी टाकते.
लस्सीमध्ये टाकलेला आईस विरघळेपर्यंत चमच्याने ही लस्सी छान फेटून घ्यायची आहे. लस्सी तयार करताना लस्सी ही खूप घट्ट नसावी किंवा खूप पातळही नसावी, कारण खूप घट्ट झाली तर ती पिता येणार नाही. हे बघा, ही तयार झालेली लस्सी पिण्यायोग्य झालेली आहे. Malai lassi ही आता आपण सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊया. लस्सीने 2 सर्विंग ग्लास मी अशा प्रकारे भरून घेते. अर्धा लिटर दही आणि 1 कप दूध यामध्ये या आकाराचे 3 ग्लास लस्सी तयार झालेली आहे. लस्सीचे ग्लास भरून झाल्यावर आता आपण त्यामध्ये टाकूया व्हॅनिला आईस्क्रीम. आईस्क्रीममुळे लस्सीची चव तर आणखीच वाढते. आईस्क्रीम टाकून झाल्यावर गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट. तर अशा प्रकारे तयार आहे घट्टसर मलाईदार अशी आईस्क्रीम लस्सी. चवीला अगदी बाजारात मिळते तशी लस्सी तयार होते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आजच्या लस्सीच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच चॅनलवर येणाऱ्या अशा नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.